डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संविधानाचा, भारतीय संविधानाचा, या लोकशाहीचा, भारतीय लोकशाहीचा. अरे हल्ला बोल, हल्ला बोल. जय भीम, जय शिवराय. रयतेचे राजे छत्रपती शिवराय, स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, <clears throat> साहित्याचे जनक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृतीला सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि दिनांक 10 डिसेंबर रोजी घडलेल्या परभणी येथील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोरील संविधानाची परत कॉपी याला दगड मारून विटंबना केल्याप्रकरणी आज पाटण तालुक्याची कार्यकारिणी इथे निषेध करण्यासाठी सर्व उपस्थित असलेले सर्व माझे समाज बांधव, <clears throat> आज या सर्वांच्याकडून मी घडलेल्या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं लवकरात लवकर त्या व्यक्तीस <clears throat> याची कठोर शासन करावं असं विनंती करतो. थांबतो. जय भीम.
भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे यांच्या पवित्र विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेले संविधान यावर दगडफेक करून हे संविधान फोडण्याचा प्रयत्न केला, अर्थात फोडलं गेलं. हे फोडत असताना या महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार असताना जातीयतेचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये पुन्हा सुरू केलं गेलं आहे आणि माणूस, प्रत्येक माणूस हा माणसामध्ये राहिला नाही पाहिजे अशी ही मनुवाद्यांची संकल्पना आहे. तर या संकल्पनेचा पाटण तालुका रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आठवले गटांच्या नेतृत्वाखाली, अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही पाटण तालुक्यामध्ये या गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि जो पवार इसम आहे या पवार इसमावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्याच्याही पुढची शिक्षा म्हटलं तरी त्याला फाशी देण्यात यावी अशी आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत. ते भीमनगरमध्ये जे कॉम्बिंग ऑपरेशन जे चालू आहे, अतिशय ही बाब खेदनीय आणि निंदनीय आहे, तरी ही बाब आपण थांबवली पाहिजे अशी एक शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत.